G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
मुंबई येथे आझाद मैदानावर पत्रकारांनी केलेल्या उपोषणानंतर मंत्रालय सचिव यांचे लेखी आश्वासन. आश्वासनानंतर उपोषण मागे. विभागीय आयुक्त कार्यालय छत्रपती संभाजीनगर येथून हालचालींना सुरुवात. हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यात अवैध वाळू, मुरुम, गिट्टी राजरोसपणे चालू असल्याची पुराव्यानिशी बातमी प्रकाशित झाली होती. त्या बातमीमुळे उपविभागीय अधिकारी हिंगोली यांची बदनामी झाली, म्हणून त्यांनी पत्रकारावर खोटे गुन्हे दाखल केले आहेत. पत्रकारावर खोटे गुन्हे दाखल करणाऱ्या हिंगोली येथील उपविभागीय अधिकारी यांची सर्व चौकशी करून निलंबित करण्याची मागणी पत्रकारांनी लावून धरली होती. मुंबई येथील आझाद मैदानावर पत्रकार महादेव हरण, पत्रकार गोविंद देशमुख, समाज कार्यकर्ते रामेश्वर पोले, बालाजी देशमुख यांनी 27 मे रोजी उपोषण करून शासनाचे लक्ष वेधले होते. पत्रकारांच्या उपोषणाची दखल घेऊन त्यांना मंत्रालयाचे सचिव यांनी पत्रे काढून उपविभागीय आयुक्तालयाकडे स्वाधीन केले. हिंगोली येथील उपविभागीय अधिकारी यांची 15 दिवसात चौकशी करून योग्य ती कारवाई करण्याचे आदेश विभागीय आयुक्त कार्यालय छत्रपती संभाजीनगर येथे देण्यात आले आहेत. पत्रकारांनी केलेल्या उपोषणाची दखल घेऊन विभागीय आयुक्त कार्यालय छत्रपती संभाजीनगर येथून हिंगोली येथील उपविभागीय अधिकारी यांच्या चौकशीसाठी समिती स्थापन केल्याचे विश्वसनीय सूत्रांकडून समजले आहे. विभागीय आयुक्त कार्यालय संभाजीनगर येथील समिती हिंगोली येथील उपविभागीय अधिकारी यांची चौकशी करून काय अहवाल सादर करणार याकडे हिंगोली जिल्ह्यातील सर्वच जनतेचे लक्ष लागले आहे. मुख्य संपादक गोविंद देशमुख, GTV Maharashtra news.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या GTV न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.